आम्ही तुम्हाला विठ्ठल साखर कारखान्याला मदत करतो, तुम्ही आम्हाला लोकसभेला मदत करा, असा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांशी चर्चा करून लोकसभेला त्यांना मदत करू, असे विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी सांगितले. भाजप प्रवेशाची अट नाही, मात्र लोकसभेला मदत करण्याची मागणी केली असल्याचे सांगण्यात आले. यावेळी विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी भाजपचे शहाजी पवार, कारखान्याचे संचालक दिनकर चव्हाण, संतोष कांबळे उपस्थित होते. बाहेर आल्यानंतर पाटील म्हणाले, राज्य शिखर बँकेकडून कारखान्यावर झालेली कारवाई जुन्या संचालकाच्या कारभारामुळे झाली आहे, परंतु यामुळे शेतकरी सभासदांचे नुकसान व्हायला नको असे मी सांगितले. त्यानंतर फडणवीस यांनी लवकरच यातून मार्ग काढू असा शब्द दिला आहे, परंतु लोकसभेला आमच्या उमेदवारांना मदत करावी लागेल असे सांगितले, परंतु भाजपात प्रवेश करण्याची अट घातली नाही असेही पाटील यांनी सांगितले. याबाबत 2 दिवसांपूर्वी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अभिजित पाटील पक्ष बदलतील याबाबत वक्तव्य केले होते. शिवाय आमदार प्रणिती शिंदे यांनी धीर न सोडण्याचा सल्ला अभिजित पाटलांना दिला होता.